छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडिकवर हॉस्पिटल येथे कॉकलिअर इम्प्लांट, श्रवणदोष निदान आणि पुनर्वसन विषयक परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वरिष्ठ E N T surgeon doctor Ritesh Bhagyawant यांनी श्रवणदोष हा अत्यंत सामान्य पण अनेकदा दुर्लक्षित राहणारा विकार आहे. योग्य वेळी निदान आणि पुनर्वसन केल्यास रुग्णाचे संवाद कौशल्य, शिक्षण आणि जीवनमान मोठ्या प्रमाणात सुधारते, असे यावेळी त्यांनी म्हटलंय. नवजात श्रवण तपासणीचे महत्त्व अधोरेखित केले. आधुनिक तपासणी तंत्रज्ञानामुळे जन्मानंतरच्या काही आठवड्यानंतरच श्रवणदोष ओळखता येतो, ज्यामुळे लवकर हस्तक्षेपाची संधी मिळते. गंभीर ते अतिगंभीर सेन्सोरी न्यूरल श्रवणदोष असलेल्या आणि साध्या श्रवणयंत्राचा फायदा न होणाऱ्या रुग्णांसाठी कॉकलिअर इम्प्लांट हा अत्यंत प्रभावी आणि क्रांतिकारी उपचार असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल गोसावी यांनी लवकर निदानाबाबत माहिती दिली, तर पंकज शिंदे यांनी शस्त्रक्रियेनंतरच्या थेरपीची सविस्तर माहिती दिली. मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आता कॉकलिअर इम्प्लांट सर्जरीची सुविधा उपलब्ध असून तपासणी मोफत दिली जाणार असल्याचं माहिती सेंटर हेड डॉक्टर विशाल कुटे यांनी दिली आणि गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलं.